नमस्कार विद्यार्थ्यांनो, नवोदय गणितमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अपूर्णांकावरील त्यावरील चार क्रिया यामधील शेवटचा भाग म्हणजे पाचवा भाग बघणार आहोत. अपूर्णांकावर क्रिया या आधारित मागील परीक्षेमध्ये नवोदय परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले आहेत त्याच्यामधले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आता बघूया आपण पहिला प्रश्न. तर पहिल्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की एका पुस्तकात 120 पाने आहेत, त्यावरील 3/5 पाने वाचून झालीत, अजून किती पाने वाचायची आहेत असा प्रश्न विचार. मग आता आपण पहिल्यांदा काय करूया, 120 पाने एकूण आहेत, जर आपल्याला वाचलेली पाने काढूया पहिल्यांदा. मग वाचलेली पाने किती आहे, 3/5. जर असं आपल्याला काढायचं वाचलेलं तर आपण त्या अपूर्णांकानं काय करायचं, एकूण संख्येला गुणायचं, म्हणजे 120 गुणिले 3/5 करायला लागेल. म्हणजे वाचून झालेली पानं आहेत तर ते आपल्याला उत्तर मिळून झाले. चला आता याच्यामध्ये अपूर्णांक म्हणजे काय असतंय, 120 लिहिलं आहे, कोणताही अपूर्णांक किंवा पूर्णांक असेल त्याचा छेद 1 असतो. ह्या 5 ने जर वर कशाला भाग जातो तर भाग घालवा, तर 5 एके 5, 5 दोन्ही 10, राहिलं 2, 20 झालं, 5 20, राहिलं उत्तर 4 20 गुणिले 3 म्हणजेच किती येणार 72. म्हणजे पानं वाचून किती झाले आहेत, 72 झालेले आहेत. मग आपल्याला आहे किती 120, पण विचारले काय किती वाचायची शिल्लक आहे. मग वाचायची शिल्लक म्हणजे किती करावं लागेल, 120 वजा 72 करायला लागेल. मग आता शून्यातनं 2 जात नाही, आपण वजा करूया, इथं 1 होईल, हातचा घेतला 10 झालं, 10तनं 2 गेला राहिला 8, एकातनं 7 जात नाही, परत हातचा घ्यायला लागेल, 0 होईल 11, 11तनं 7 गेला 4, 48. म्हणजे आपले पाने किती राहिले शिल्लक, 48 राहिले, म्हणजे वाचायची पानं राहिले आपली 48. चला पुढचा एक क्वेश्चन आपण बघूया, क्वेश्चन नंबर 2. आता असा क्वेश्चन दिला की 1.1/2 गुणिले आहे अधिक 1/2 गुणिले 3 आहे, म्हणजे इथं 2 इथं घेतलंय त्याचा पुढचा अंक आहे, परत इथं बघा 3 गुणिले 4 आहे, असं डॉट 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 करत गेलो आपण 10 पर्यंत, म्हणजे 9 गुणिले 10 असं इथपर्यंत जर गुणाकार केला प्रत्येकाचा आणि त्यांची बेरीज केली तर उत्तर काय येईल. मग अशा प्रश्नामध्ये आपल्याला शॉर्टकट एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हा नवोदयला विचारलेला प्रश्न आहे. मग आपल्याला शॉर्टकट काय लक्षात ठेवायचा, इथं बघा सलग आहे का बघा, 1 2 2 3 3 4 4 5 असं पुढं पुढं 6 7 7 8. आता हे डॉट डॉट दिले याचा अर्थ काय, पुढं असणार आहे 4 गुणिले 5, पुढं असणार आहे 5 गुणिले 6, असं करत करत गेलं तर 8 गुणिले 9 येईल आणि त्याच्यानंतर मग 9 गुणिले 10 म्हणून ही टर्म आलेली आहे. मग आपल्याला याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, याच्यामधलं सगळ्या याच्यामधला 9 गुणिले 10 आहे, याच्यामधलं लहान अपूर्णांक कोण आहे बघा, लहान संख्या कोण आहे 9, ते अंशामध्ये लिहा, आणि मोठी संख्या कोण आहे बघा 10, ती छेदामध्ये लिहा. म्हणजे याचं उत्तर येणार डायरेक्टली 9/10.
हे उत्तर आहे. जर आता ह्याच्या पुढं अजून एक असतं, समजा 10 गुणिले 11 असतं, तर शेवटची टर्म बघा, शेवटची टर्म काय आहे बघा, 10 गुणिले 11, 1 छेद 10 गुणिले 11. म्हणजे ह्याच्यामध्ये लहान अंक कोण आहे 10, वर लिहा आणि पुढचा अंक काय लिहायचा 11, म्हणजे 10 छेद 11 हे उत्तर आपलं येणार. हे शॉर्टकटनं आपण सॉल्व्ह केलं तर सोपं जात आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर 3, याच्यामध्ये आपल्याला काय दिले बघा, 3/5 अधिक 1/5 वजा 3/10 हे कंसामध्ये दिले आहे. दुसरं गुणिले 4/5 भागिले 16/5. आता आपल्याला काय करायचं, ही पदावली सोडवायची. आपण कंस ही सोडू शकतो, हा कंस, दोन सेपरेट कंस आहेत, दोन्ही कंस आपण सायमल्टेनियसली सोडू शकतो. मग आता मी पहिल्यांदा काय करणार, 3/5 अधिक 1/5. आता आपल्याला माहित आहे कंचे भागो बे याचा वापर करून आपण काय करायचं, कधी पण सॉल्व्ह करायचं. कंचे म्हणजे कंस, चे म्हणजे काय चाचे, चे म्हणजे त्या ठिकाणी ते चाचे शब्द असतील ते काढायचे, त्या ठिकाणी काय टाकायचं गुणाकार साईन. भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे काय गुणाकार, बी म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजाबाकी. आता ह्या दोघांची बेरीज करूया, म्हणजे काय येणार बघा, 3 अधिक 1 भागिले 5 वजा 3/10. ठीक आहे, मग आता ही आपली पहिले मांडून घेतली. आता इथं गुणाकार आहे. आता आपण भागाकार करत असताना काय करतोय, पहिल्यांदा बघा पहिलीची संख्या आहे तशी लिहितोय 4/5. तर हे भागाकार आहे, या भागाकारचं काय होतंय, उलटून गुणाकार, म्हणजे तो गुणाकारचं साईन लिहायचं आणि 16/5 ह्याचा गुणाकार व्यस्त म्हणजे किती येणार 5/16. इथं आपण काय करतो, गुणाकार व्यस्त घेतो, म्हणजे त्याचा उलटून गुणाकार करतो. मग आता हे बघा, हे किती होईल, 4/5 होईल वजा 3/10, हे एक कंस असेल. परत दुसऱ्या कंसामध्ये आता काय होते बघा, हे 4 गुणिले 5 आहे, 5 गुणिले 16 आहे. आता वर आपण गुणाकार म्हणजे वरचा वरचा गुणाकार, खालचा खालचा गुणाकार, 4 गुणिले 5 किती येणार बघा 20, 5 गुणिले 16 का 16 पंचे 80. आता इथं वजाबाकी करायची आपल्याला. आता इथं बघा छेद वेगवेगळा आहे, तर आपण तिरकस गुणाकार किंवा बटरफ्लाय मेथडने केलो, म्हणजे 4 गुणिले काय करणार 10, मग 4 गुणिले काय करा 10 वजा 3 गुणिले काय करणार 5, छेद वेगवेगळा असेल तर आपण बटरफ्लाय मेथडनं करतो. मग इथं किती येणार बघा 5 गुणिले 10, छेद किती येणार 50. ओके, आता हे एक कंस झाला आपला, गुणिले आपल्याला काय करायचं आहे 20/80. तर 20/80 म्हटलं असं तर इथं आपलं सगळं सिम्पल आहे, हे शून्याला शून्य निघून जाईल, म्हणजे 2/8 संक्षिप्त रूप आपण जायचं घेतलं. आता इथं किती होईल बघा 40, 4 गुणिले 10 40 वजा किती होईल बघा 3 5 15 आणि खाली असणार आपलं 50, आणि त्याला गुणिले आता आपण किती करणार 2/8. मग आता इथं किती बघा 40मधून जर 15 गेलं तर राहिले किती 25, 25/50 गुणिले 2/8. आता 25च्या पाड्यामध्ये 50 पण आहे, आपण 25 न्यायला भागूया, 25 एके 25, 25 दोन्ही 50, हे 2ला 2 कॅन्सल झालं, इथं 1 येईल, इथं पण 1 येईल, मग राहिलं उत्तर किती बघा आपलं 1/8.
हे आता आपल्याला संक्षिप्त रूपामध्ये लिहायचं आहे, हे लक्षात ठेवायला. अपूर्णांकाचं जे पण काही उत्तर असेल ते संक्षिप्त रूप, जर एकाच संख्येने तुम्ही खालीवर भागला तर संक्षिप्त रूप मिळते आणि भागाकार करून आपण संक्षिप्त रूप काढायचं, नाहीतर पेपरमध्ये ते उत्तर नसतंय. आता तुम्ही 2/8 असतं आपलं किंवा दुसरं काहीतरी उत्तर आलं असतं तर ते आपल्याला मिळालं नसतं, मग उत्तर आपलं संक्षिप्त रूप पाहिजे. चला आता चौथा क्वेश्चन आपण बघूया. तर चौथ्या क्वेश्चनमध्ये काय म्हटलेलं आहे, सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे? तर सर्वात मोठा अपूर्णांकासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगितलं की बाबा ए छेद बी आहे आणि इथं सी छेद डी आहे, ह्या दोन अपूर्णांकाची तुलना करायची. तर आपण काय करायचं, ह्या तिरकस गुणाकार म्हणजे ए इंटू डी करायचं यांचा गुणाकार आणि सी इंटू बी करायचं. म्हणजे पहिल्याचा जो अंश आहे बटरफ्लाय मेथडमध्ये करतो तसं ए इंटू डी आणि सी इंटू बी म्हणजे दुसऱ्याचा छेद आणि पहिल्याचा अंश आणि दुसऱ्याचा छेद असं करायचं, म्हणजे सी डी. जर ह्यांचा गुणाकार हा मोठा असेल तर हा अपूर्णांक मोठा, जर हा मोठा असेल तर ह्या साईडचा अपूर्णांक, आणि दोन्ही इक्वल आलं तर काय दोन्ही इक्वल असते, ह्याचा वापर करून करूया. मग आता मी 2/3 घेतो आणि इथं काय आहे बघा 3/6 आहे. 3/6 म्हणजे काय येणार बघा 1 3 1 3 3 2 6, संक्षिप्त रूप घेऊया. आता 3/1 2/3 आणि 1/2 ह्या दोघांच्या मध्ये कोण मोठा आहे बघा, आपण ह्या दोघांचा गुणाकार करूया. 2 गुणिले 2 किती येते बघा 4, 3 गुणिले 1 करा, 3 गुणिले 1 म्हणजे किती येणार बघा 3. आता मोठं कोण आहे बघा हा, म्हणजे याचा अर्थ 2/3 पेक्षा मोठं कोण आहे 2/3. आता हा अपूर्णांक ह्याच्यापेक्षा लहान आहे, आपल्याला सगळ्यात मोठा आहे. मग त्या पुढचा अपूर्णांक घेऊया 7/12. मग परत तिरकस गुणाकार करा, हेण्याला गुणा हेण्याला गुणा, 2 गुणिले 12 किती येणार, 12 दोन्ही 24, 7 त्रिक 21. कोण मोठा आहे 24 मोठा आहे. मग ह्या साईडला कोण आहे तर 2/3 मोठा आहे, कोणापेक्षा मोठा आहे 7/12 पेक्षा मोठा आहे. मग आता परत आपला 2/3 मोठा मिळाला. मग परत काय करणार मी शेवटचा अपूर्णांक घेणार 17/36. मग परत तिरकस गुणाकार करू आपण आणि मग डिसाईड करू ह्या रूलनुसार. मग 2 गुणिले 36 करा, 2 गुणिले 36 आणि 17 गुणिले किती करणार मी 3 करणार. मग 36 दोन्ही काय येणार बघा आपलं 72 येणार आणि 17 त्रिक 51, म्हणजे कोण मोठा आहे बघा ह्या साईडला 72 साईडला मोठा आहे, म्हणजेच काय येणार ज्या साईडची संख्या मोठी आहे त्या साईडचा अपूर्णांक मोठा, म्हणजेच काय आलं बघा 17/16 पेक्षा 2/3 मोठा आहे. म्हणजे सर्वात मोठा अपूर्णांक कोण असणार आपल्यासाठी उत्तरामध्ये गेला तर आपल्याला येणार याच्यामध्ये हा अपूर्णांक आपला सगळ्यात मोठा आहे 2/3, हे आपलं उत्तर येणार. चला आपण पुढचा पाचवा क्वेश्चन बघूया. तर पाचव्या क्वेश्चनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा. पण इथं असताना पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, मग पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला अपूर्णांक करायला लागेल आणि त्याच्यानंतर गुणाकार करायचा. आता हे 1.2/7 गुणिले आपण 1/3 करूया, हा अपूर्णांक आहे. मग आता ह्याचा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांक करायचा असेल तर काय करायचं आहे बघा, इथे मी बाजूला लिहून घेतो. तर आपण काय करतो, हे पूर्ण संख्या आहे त्याला काय करायचं छेदानं गुणायचं, 1 गुणिले काय करणार 7 आणि त्याच्यामध्ये अंश मिळवतो, अंश किती आहे 2 आहे आणि छेद मात्र चेंज होत नाही, छेद आहे तसाच ठेवायचा. मग आपण किती येणार बघा 7 1 7 अधिक 2 भागिले 7 किंवा छेद 2 म्हणजे किती झालं बघा 9 छेद 7. ह्याचं उत्तर आलं पण 9 छेद 7. म्हणजे 9 छेद 7 लिहा गुणिले 1 छेद 3 लिहा. आता अपूर्णांकाचा गुणाकार आपल्याला माहित आहे, वरचा वरचा गुणाकार खालचा खालचा गुणाकार, 9 1 9, 7 त्रिक 21 आलं. आता हा आपलं उत्तर आलं. पण आता ह्याच्यामध्ये बघा हे संक्षिप्त रूप देता येत असेल तर द्यायचं असतं. मग आता हे 3च्या पाड्यात दोघं पण आहे, 9 आणि हे, आपण 3च्या पाड्यात घालूया, 3 भाग घालूया. मग किती येणार, 3 त्रिक 9, 3 येणार आणि 3 सत्ते 21 म्हणजे 3 छेद 7 हे आपलं काय येणार उत्तर आहे. चला आता आपण याच्या पुढचा सहावा क्वेश्चन आपण एक बघूया. तर सहाव्या क्वेश्चनमध्ये पण पदावली आहे आपण. आता ह्या कंस सोडवायला लागेल आणि हा कंस सोडवून मग त्याचा भागाकार करायचा. आता इथं पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे, त्याला परत आपल्याला काय करायला लागेल, अपूर्णांक करायला लागेल आणि मग त्याच्यानंतर बेरीज आपण करू शकतो. मग आता इथं आपण करूया. मग पहिल्या याच्यामध्ये बघा 4 हा पूर्ण आहे, त्याला गुणिले छेदान करायला लागेल, अधिक काय करायला लागेल आपल्याला अंश करायला लागेल. मग इथं बघा 4 गुणिले 2 अधिक अंश आणि छेद आहे तोच प्लस ह्याचं पण तसंच 2 गुणिले 4, 2 गुणिले 4 किंवा 4 गुणिले 2 अधिक किती येणार बघा 1 आणि भागिले आपलं 4. ते आता आपण केलं तसंच भागिले ह्याच्यामध्ये पण तसंच करा, 4 गुणिले 2 अधिक 1 भागिले 2. कधी पण पूर्णांकाचा अपूर्णांकाचा गुणाकार येऊन भागाकार येऊन तुम्ही ते अपूर्णांक करून घ्या, अंशाधिक अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करा आणि मग करा. 2 गुणिले 4 अधिक किती येणार आपलं 1. बघा 2 गुणिले 4 अधिक 1 आणि छेद मात्र आहे तोच. तर ह्याचा गुणाकार करा, 4 दुनी 8, 8 आणि 1 9, 9 छेद 2 अधिक 4 दुनी 8, 8 आणि 1 9, 9 छेद 4. आता इथं बघा भागाकारचं चिन्ह आहे, भागाकार ठेवा. तर 4 दुनी 8 आणि 1 9 म्हणजे इथे किती येणार बघा 9 छेद 2. इथं वजा 4 दुनी 8, 8 आणि 1 9, 9 छेद 4. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये इथं बेरीज करायची, इथं वजाबाकी करायची. मग आता आपण बघूया आता बेरीज वजाबाकी करायचं असताना मग आता ह्याची बेरीज करताना आपल्याला काय करायला, छेद सारखा नाही आहे, मग तिरकच गुणाकार करून आपण करणार. मग आता इथं काय येणार बघा, ह्या 9 बटरफ्लाय मेथड, 9 गुणिले 4 अधिक मध्ये अधिक आहे, तर इथं काय येणार 9 गुणिले 2, छेद मात्र दोघांचा छेदांचा गुणाकार 2 गुणिले 4, 2 गुणिले 4. हा झाला आपला पहिला ब्रॅकेट. तर दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपण काय करणार, सेम बटरफ्लाय मेथड, छेद सारखा नसला तर बटरफ्लाय मेथड, 9 गुणिले काय येणार बघा 4 वजा 9 गुणिले 2 हे 9 गुणिले आणि मग छेदामध्ये काय आपला दोघांचा गुणाकार 2 गुणिले 4. आता काय बघा 9 चौक 36 अधिक काय होणार बघा 18, खाली येणार बघा 9 दुनी 4 दुनी 8. तर इथं काय होईल परत भागिले 9 चौक 36 वजा 18 आणि भागिले किती येणार बघा इथं 8. तर आता आपण ह्याच्या पुढं इथं सॉल्व्ह करूया. आता 36 आणि 18 किती येणार बघा 54 येणार, छेद किती येणार बघा 18 भागिले. आता इथं 36 मधून 18 गेलं तर किती राहणार बघा 18, 18 छेद 8. आता आपण शिकलो ऑलरेडी. तर अपूर्णांकाचा भागाकार म्हणजे उलटून गुणाकार, म्हणजे इथं येणार 54 छेद 8. याचं काय येणार बघा गुणाकार होणार, इथला गुणाकार होणार आणि याचा उलट म्हणजे 8 वर जाणार आणि खाली काय येणार बघा 18. 8ला 8 कॅन्सल झाला, 18 एके 18, 18 त्रिक 54, म्हणजे उत्तर आपलं आलं याच्यामध्ये 3, म्हणजे उत्तर आपलं 3. ठीक आहे, समजलं तुम्हाला? पहिला अपूर्णांक पूर्णांक अपूर्णांक करा, त्याला पूर्णांक करा आणि मग त्याच्यानंतरच त्याचा गुणाकार किंवा बेरीज वजाबाकी जे काय असेल ते करा. चला आता आपण याच्यामधला एक शेवटचा क्वेश्चन आपण बघूया. मग आता याच्यामध्ये काय दिले बघा, हे 12 पूर्ण आहे अधिक सी छेद 6, हे जे इक्वल टू हे आहे 13.1 छेद 6, तर सीची किंमत काढा. मग आता मी काय करणार, हे 12 अधिक आहे, ह्या साईडला अधिक आहे, ह्या साईडला घेऊन गेला तर काय येणार वजा होणार, म्हणजे काय येणार बघा हे 13 1.6 यातनं 12 वजा केला. ठीक आहे, मग आता आपण ह्याला फोड करूया ना, हे 12 अधिक, ठीक आहे 13 आहे म्हटल्यानंतर 12तलं 1 इथं येईल, म्हणजे 13 झालं, 13.1 छेद 6 वजा किती येईल बघा 12. असं केलं, हे 12 आणि 1 13 झालं, 13 अधिक 1 छेद 6 म्हणजेच काय होणार 13.1 छेद 6 होणार, 13.1 छेद 6 आणि ह्याच्यामधून आपल्याला 12 वजा करायचं. आता तुम्हाला मी सिम्पली सांगायला लागले की आता बघा हे 12 प्लस आहे मायनस आहे कॅन्सल होणार. मग आता ह्या दोघांचं काय होणार बघा एकत्र केलं 1.1 छेद 6 बरोबर काय येणार सी छेद 6. आता आपल्याला काय करायला ह्या पूर्णांक अपूर्णांकाचं आपल्याला अपूर्णांक करायला लागेल. मग आता इथं कसं करतो आपण, ह्या छेदानं अंशाला छेदानं पूर्णांकाला गुणतो अधिक अंश करतो, म्हणजे 1 गुणिले 6 अधिक 1 येणार छेदामध्ये 6, म्हणजे सी छेद आपला काय आलं 6. मग आता सी छेद 6 बरोबर 6 आणि 1 7, 7 छेद किती येणार 6, म्हणजे सी बरोबर किती येणार बघा 7, म्हणजे आपलं उत्तर आलं 7. सी बरोबर किती आलं बघा 7. हे महत्त्वाचं आहे, म्हणजे सी आपलं उत्तर आलं 7. हे तुम्हाला सीच विचारलेलं आहे. चला ह्याच्या पुढं एक क्वेश्चन आहे, 7 नंबरचा क्वेश्चन, की एका पेनाच्या किमतीमध्ये 2/5 भाग जमा केला, म्हणजे तुम्ही काय केलं, तुमची पेन आणायला गेला आणि पेनाची किंमत आहे 500 रुपये, आणि त्याच्यातलं तुमच्याकडे पैसे आहेत 2/5च, उरलेला भाग अजून द्यायचा आहे. तर पेनाची किंमत किती आहे? 500 रुपये असेल, तर किती अजून द्यायचं आहे? मग आता आपण किती भाग दिले बघा, 2/5 दिले. मग मागाशी आपण जे पहिलं गणित गेलो त्याच्यासारखं आहे, जेवढा भाग दिलोय तेवढा काय करणार, एकूण पेनाची किंमत किती आहे? 500, त्याला कितीने गुणा दिलेला भाग म्हणजे किती आहे? 2/5, म्हणजे एवढं पैसे असणार ते मी दिलेले पैसे असणार. मग काढा याच्यामध्ये 500 म्हणजे काय, 500/1, त्या 5 नंबर भाग जातोय का जातोय, 5 एके 5, 5 एके 5, भाग जातो असेल तर घालवा, किती आलं 100, 100 गुणिले 2 म्हणजे किती येणार 200 रुपये तुम्ही काय केलाय दिलाय सा. आता अजून किती द्यायला लागणार? मग 500 तुम्ही पेनाची किंमत आहे त्यातले 200 दिला आहे, राहिले किती बघा 300 रुपये, म्हणजे मला किती रुपये द्यायला लागणार? 300 रुपये द्यायला लागणार. अशा पद्धतीने आपल्याला हा जेवढा भाग दिला त्याच्यावरनं काढू शकताय. किंवा अजून एक मेथड आहे की बाबा 2/5 भाग दिला एक पेनातला, तर ते किती शिल्लक राहिला, तर ह्याला 1/1 करून टाकूया. हे 5 वजा 2 भागिले 5 म्हणजे किती होणार 3/5 भाग द्यायचा शिल्लक आहे. मग कधी 500 गुणिले 3/5 केला म्हणजे डायरेक्ट शिल्लक उत्तर मिळू शकते. 5 एके 5, 5 एके 5 म्हणजे 100 गुणिले 3 300. या दोन्ही मेथड तुम्ही काढू शकता, म्हणजे शिल्लक भाग पण काढू शकताय किंवा मग दिलेल्या भागावरून वजा करून 500 म्हणून काढू शकता. या दोन्ही मेथडने तुम्ही उत्तर काढू शकता. ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही मला नक्की सांगा, माझ्या कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching my channel. पुढील नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.